हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, कॉन्स्टेबल manju आता इन्स्पेक्टर manju झालेली आहे आणि inspector manju या मालिकेचा एक नवीन धमाकेदार प्रोमो नुकताच आपल्यासमोर आला आहे. आपल्या मंजूचं प्रमोशन झालं आणि कॉन्स्टेबल मंजूची inspector manju झाली. पण इकडे एक मोठा ट्विस्ट म्हणजे कॉन्स्टेबल manju असताना satya आणि manju हे दोघेही एकत्र होते, पण आता इन्स्पेक्टर मंजूमध्ये satya आणि manju हे दोघेही एकमेकांच्या विरोधात असणार आहेत आणि नक्कीच पुढे ते आपल्याला पुन्हा एकदा एकत्र नक्कीच बघायला मिळणार आहेत. पण आत्ताच्या प्रोमोनुसार इकडे satya पोलीस स्टेशनमध्ये येतो आणि पोलिसांना सांगत असतो की तुम्ही पप्प्याला सोडा. तिथे बाकी सगळे लोक असतात, पण inspector manju तिथे नसते. ती मागून येते आणि म्हणते, satya, मी काय करायचं हे तू मला शिकवायचं नाही, ते तुझं काम नाही, कारण मी कायदा पाळते, त्यामुळे मी कुणाच्याही बापाला घाबरत नाही, असं थेटपणे आणि स्पष्ट वक्तेपणे ती त्याला सुनावत असते. तोपर्यंत तिला तिथे एक पाल दिसते आणि पाल दिसल्या क्षणी ती ओरडते आणि जाऊन सत्याच्या मिठीत जाते, सत्याला मिठी मारते. satya देखील खुश होतो, कारण कितीही काही झालं तरी सत्याचं मंजूवर आणि मंजूचं सत्यावर अविरत प्रेम असणार आहे आणि शेवटपर्यंत राहणार देखील आहे. त्यामुळे मंडळी, आता सध्या जरी हे दोघे वेगळे असतील, एकमेकांच्या विरोधात असतील, तरीसुद्धा ते लवकरच आपल्याला एकत्र बघायला मिळणार आहेत. त्याचबरोबर satya आणि manju या दोघांमध्ये वाढत चाललेली ही जवळीक पुढे त्या दोघांना कुठे घेऊन जाणार हे पाहणं देखील तेवढंच रंजक ठरणार आहे. त्यामुळे येणारे ट्विस्ट हे खूप धमाकेदार असणार आहे तेवढं मात्र खरं. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला सन मराठीवरील inspector manju ही मालिका आवर्जून बघायची आहे आणि अशाच अपडेटसाठी आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन गोड.